श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मग दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यापूर्वी शरीर मन शुद्ध असावे लागते. स्नान करणे आवश्यक आहे आणि स्वच्छ वस्त्रे धारण केली पाहिजेत. त्यानंतर बघा, दुसरा नियम असा आहे, पाठ शांत, पवित्र आणि स्वच्छ जागेमध्ये बसून करावा. घरातील पूजास्थळ अथवा शांत कोपरा योग्य ठरतो ह्या पूजापाठ करण्यासाठी. त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ हा सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे सकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत या पाठासाठी सर्वोत्तम वेळ आहे. परंतु इतर वेळही चालेल, फक्त ते ठराविक असावे, कारण वेळही बदलायची नसते. त्यानंतर बघा, पाठ सुरू करण्यापूर्वी देवीला ध्यान करून संकल्प करावा, मनातील तुमच्या इच्छेचा उच्चार करावा आणि देवीला प्रार्थना करावी. त्यानंतर बघा, पाठ करताना आसनावरती बसावे, कापडाचे किंवा कोशासनावर बसावे किंवा बघा डायरेक्ट आपल्याला जमिनीवर बसायचं नाही आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही बसाल त्यावेळेस तुम्हाला पवित्र आसनाचाच या ठिकाणी वापर करायचा आहे. त्यानंतर बघा, ज्यावेळेस तुम्ही पाठाला सुरुवात कराल त्यावेळेस प्रत्येक वेळी देवीसाठी नैवेद्य ठेवावा. त्यामध्ये साधे फळे, पाणी, गोड पदार्थसुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर बघा, पाठ करताना आवाज शांत आणि स्पष्ट असावा. गोंधळ किंवा पाठ करताना कसलाही व्यत्यय येणार नाही याची काळजी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, दुर्गा सप्तशतीचा पाठ एकाच वेळी पूर्ण करावा. मध्ये उठणे किंवा थांबणे हे टाळावे शक्यतो. अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र आणि कवच या भागांचाही यामध्ये समावेश असावा. त्यानंतर बघा, मंत्राचा उच्चार असावा, शुद्ध असायला पाहिजे. चुकीचे उच्चार न करता नीट मनन करून वाचन करावे. शक्य असल्यास गुरुचे मार्गदर्शन घ्यावे. बघा, पुढचा नियम म्हणजे एकदा पाठाला सुरुवात केल्यास दररोज ठराविक वेळेलाच करावा. शक्य असल्यास 9 दिवस नवरात्रीच्या काळामध्ये अथवा सातत्याने काही दिवस हा पाठ जो आहे तो करावा. बघा, एकदा पाठ सुरू केल्यास दररोज ठराविक वेळेलाच, जसं मी सांगितलं त्याच पद्धतीने हा जो पाठ आहे तर तो तुम्हाला करायचा असतो. कारण ठराविक वेळेलाच केलेला पाठ आहे, कारण तुम्ही ज्या जागेला बसताना ती ऊर्जा जी आहे ना एक झालेली असते, त्यामुळे ती ऊर्जा तुमची वाट बघत असते की तुम्ही कधी येताय आणि त्या ठिकाणी पाठाला सुरुवात करताय. त्यानंतर बघा, पाठ ज्यावेळेस करताय त्यावेळेस तुम्हाला सात्विक भोजन जे घ्यायचं आहे. मांसाहार, मद्यपान किंवा कांदा लसूण या ज्या वस्तू आहेत त्याचा तुम्हाला जेवणामध्ये वापर करायचा नाही. त्यानंतर बघा, पाठ करताना तुम्हाला मन शांत आणि एकाग्र ठेवावे. मनामध्ये वाईट विचार, राग किंवा ताणतणाव ठेवू नये. शांत चित्ताने हा या पाठाला कधीही सुरुवात करावी. त्यानंतर बघा, पाठाच्या दरम्यान शुद्ध सात्विक आहार तुम्हाला घेतलं पाहिजे. त्यागमय आणि धार्मिक तुमचं जे आचरण असेल या पद्धतीचं तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, पाठ संपल्यानंतर नैवेद्य प्रसाद म्हणून वाटावा आणि स्वतःही तो ग्रहण करावा.
त्यानंतर पाठ झाल्यानंतर काही वेळ बघा ध्यान करावे आणि देवी मातेचे तुम्हाला स्मरण करायचे आहे. त्यानंतर बघा पाठानंतर देवीला अर्पण केलेले प्रसाद व निर्मळ म्हणजेच पवित्र पाणी जे आहे ते तुम्ही ग्रहण करावे आणि इतरांनाही ते तुम्हाला म्हणजे घरामध्ये वाटावे. पाठ करताना बघा जपमाळेचा तुम्हाला जास्तीत जास्त वापर करा. विशेषतः रुद्राक्ष किंवा लाल चंदनाची माळ जी आहे तर ती उत्तम मानली जाते, याचा तुम्ही वापर करू शकता. शक्य असल्यास बघा पाठाच्या दरम्यान देवीसमोर अखंड ज्योत जी आहे तर तुम्ही ती लावून घ्यावी. बघा बरेचसे लोक काय करतात की दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना दिवसभर व्रत धरतात आणि फक्त फलाहार किंवा निराहार राहून हा पाठ केला जातो. तुम्हाला जसं शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही हा जो पाठ आहे तो करू शकता. बघा जर तुम्हाला शक्य असेल तर पांढऱ्या किंवा भगव्या रंगाचे वस्त्र धारण करावे, जे सात्विकतेचे प्रतीक मानले जाते. त्यानंतर बघा नवरात्रीमध्ये मंगळवार किंवा शुक्रवार हे दुर्गा सप्तशतीच्या पाठासाठी शुभ आणि विशेष असे वार मानले गेलेले आहेत. बघा जिथे पाठ सुरू केला त्याच ठिकाणी तुम्हाला पूर्ण करावा. मध्यंतरी बसणे, जागा बदलणे ह्या ज्या गोष्टी आहेत ना ते पाठ तुम्ही ज्यावेळेस दुर्गा सप्तशतीचा कराल त्यावेळेस तुम्हाला या गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या नाही आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाचे महत्त्व, नियम, पाठ कसा करावा याबद्दलची माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.